ठेकेदारांच्या निकृष्ट दर्जाला कामाला कंटाळून गावकऱ्यांनी रस्त्याचे काम बंद पाडले. सविस्तर वृत्त. साक्री तालुक्यातील दहिवेल ते छडवेल या राज्य महामार्ग नंबर सात या रस्त्याचं काम बऱ्याच दिवसापासून मंजूर आहे. ठेकेदारामार्फत रस्त्याचे काम चालू आहे. काम निकृष्ट दर्जाचे चालू आहे. स्थानिक गावकऱ्यांनी ठेकेदाराच्या लोकांना वारंवार सांगितलं काम चांगलं करा, पण पंधरा दिवसापासून कोणीच ऐकून घ्यायला तयार नव्हते. आज भर पावसात काम चालू असताना बाभुळदे ग्रामपंचायतमधील ग्रामस्थांनी काम बंद करून कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार. मोठ्या प्रमाणात पाऊस चालू असताना डांबरी रस्ता कसा राहील, गावकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केलाय. ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मनमानी कारभार विरोधात आंदोलन करण्याची भूमिका घेतली. ब्युरो रिपोर्ट, साक्री संपादक अनिल बोराडे.
रस्त्यावर जो आपण उभे आहे, तो रस्ता अ, ब्राह्मणवेल ते चढवेल असा आहे आणि स्टेट हायवेमध्ये येतोय तो. तो हा रस्ता जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभाग योजना अंडरमध्ये आणि टिप्पण उपविभागाच्या अंडरमध्ये येतोय. तरी हा या याचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं होतं आहे. पडत पावसात डांबर काम केले जात आहे आणि ते काम अ, एकदमच खराब आहे. असे आमचे सगळे हे लोक इथं उभे आहेत आणि त्यांनी त्यांनी पण ते पण सांगू शकतात इथं काय झालं आहे काय नाही.
भर पावसामध्ये डांबर टाकण्यात येत आहे. डांबर आणि पाणी हे दोघंही परस्पर विरोधी घटक आहेत. पावसामध्ये डांबर चिकटतच नाही हे माहीत असताना पण आपली चोरी लपवण्यासाठी मुद्दामून लवकर लवकर काम भर पावसामध्ये करून घ्यायचं असा हा एक प्रकारचा घाट घातला आहे. आमची प्रशासनाकडे एवढी मागणी आहे की लवकरात लवकर याची चौकशी व्हावी आणि आम्हाला काही नको, फक्त व्यवस्थित रस्ता बांधा,
शंभर टक्के काम व्हायला पाहिजे.
जेणेकरून आमच्या रोजगाराचा प्रश्न आहे. आमचा सगळा हा आदिवासी समाज राहतो इथं, यांचा सगळ्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. याच्या सगळ्या दुकानं, हे टपऱ्या सगळं बंद झालं, इथलं रहदारी कमी व्हायला लागली. खूप मोठा विषय आहे. माळमाथ्याचं जीवन धारा आहे खरं तर हे हा रस्ता म्हणजे. जर माळमाथ्याला समृद्ध व्हायचं असेल तर हा.